असं धर. हां हां. नमस्कार मित्रांनो, तर बऱ्याच लोकांना हे सोलर इथं आपण बसवलेलं आहे. इथं 5 HPचं सोलर आहे आणि त्या साईडला 7.5 HPचं सोलर आहे. त्या साईडला दाखवून ते. आणि हे 5 HPचं सोलर आहे. तर मित्रांनो, सोलरविषयी बऱ्याच लोकांना अजून काही माहीत नाही. सोलर प्रत्येकाचे बसलेत, तर बऱ्याच लोकांना त्याविषयी अजून काही माहिती नाही. तर तुम्हाला मी सांगतो काय झालेलं माहिती आहे का? प्रॉब्लेम असा आहे, 5 HPचं सोलर, 7.5 HPचं सोलर आणि 3 HPचं सोलर, अशा सोलर भेटतात. तर प्रॉब्लेम मला तुम्हाला हे सांगायचे का लोकांना संभ्रम असतो कसं सोलर घ्यायचं. 5 एकरच्या आत जर क्षेत्र असेल तर तुम्हाला 5 HP, 3 HPपर्यंत सोलर भेटतो आणि तुमचं क्षेत्र जर 5 एकरच्या पुढे असेल तर तुम्हाला 7.5 HPचा सोलर भेटतो. आता मी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सांगतो की अजून बऱ्याच लोकांना माहीत नाही का फॉर्म कसा भरायचा. तुम्ही ऑनलाईन स्वतः फॉर्म भरू शकता, नाही तर शेतामध्ये जाऊन तुम्ही 100 रुपये देऊन फॉर्म भरू शकता. आणि फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्ही मागेल 13 सौर पंप ही वेबसाईट जर तुम्ही गुगलवर सर्च केली, त्यानंतर तिथे तुमचं ID टाकला. ID टाकल्यानंतर तिथे तुम्ही पंप चूज करू शकता, कोणता घ्यायचा आहे, इकोझोन घ्यायचा, जैन घ्यायचा, अनेक कंपन्या आहेत. तर तुम्ही कोणताही त्याच्यामध्ये तुम्हाला जो सोयीस्कर वाटेल तो पंप निवडायचा. कधी कधी ती साईट चालत नाही, कधी कधी ती साईट बंद पडलेली असते. तर हे झालं याचं. आणि मला वाटतंय हा सोलर पंप आपण 32 का 42 हजार रुपयाला घेतलेला आहे 5 HPचा. आता माझ्या लक्षात नाही, पण तरी मी सांगतो. आणि याचं एक हाईटचं सांगतो. आपल्याला जर 5 HP pump घेतला तो 120 फुटापर्यंत पाणी मारतो आणि 70 मीटर हेडचा पंप घेतला तो 200 फुटापर्यंत पाणी मारतो. आणि 50 मीटर हेडचा पंप घेतला तर तो पाणी मारतो 150 फुटापर्यंत. हे असं याचं सूत्र झालं. पण काय होतं, बऱ्याच लोकांना पाणी कोणती पंप चूज करावा, काय करावं. जर तुमचं जमिनीला उतार असेल, चढ नसेल, तर तुम्ही 5 HPचा पंप घेतला तरी पाणी मारतो, 3 HPचा घेतला तरी पाणी मारतो. 7.5 HPचा घ्यायची गरज नसेल. पण ज्यावेळेस हाईट असेल, लांब पाईपलाईन असेल, त्यावेळेस तुम्ही 7.5 HPचा पंप घ्यायचा. आता मी स्वतः या ठिकाणी माझं ह्या विहिरीहून 2 पाईपलाईनचे कनेक्शन गेलेले आहे. एक कनेक्शन गेलेलं आहे 1-1.5 किलोमीटर लांब आणि एक कनेक्शन गेले फक्त 500 मीटर अंतरावर. तर या ठिकाणी हा 5 HPचा पंप आहे. तर या ठिकाणी हे बघा, इकडे चढ दिसतोय का तुम्हाला? हे बघा, हा इथून असं चढ आहे, जवळजवळ 500 मीटर अंतर आहे. असा चढ ह्या विहिरीपासून असा चढ लागत गेला. हे बघा, इथं पाणी कनेक्शन आहे. हे बघा, हे कनेक्शन आहे.
एक कनेक्शन सरळ गेलेलं आहे, हे असं सरळ गेलं आहे आणि एक कनेक्शन या साईडला गेलं आहे, या इकडच्या, म्हणजे इथं वाय टाकलेलं आपण. तर हे जे केलं आहे ह्या विहीर आहे, ह्या विहिरीपासून चढच लागत गेला आहे. बघा तिथं मंदिर दिसेल तुम्हाला साईडला, तिथं मंदिर दिसेल, असं चढ आहे. म्हणजे ही विहिरीची खोली 60 फूट झाली, याचे आपलं जे ठिकाण आलं ते अजून असेल 100 फुटापर्यंत, म्हणजे विहिरीपासून खाली खोली धरली तर तिथपर्यंत हे पाणी मारते. पण ह्यानंतर मी हा कनेक्शन जोडल्यानंतर मी ह्या साईडला पाणी नेलं, हा कॉक चालू केला, हे बघा असं ह्या साईडला पाणी गेलं. या ठिकाणी आपले 1.5 किलोमीटर लांब पाईपलाईन आहे, तर ते त्या ठिकाणी ते पाणी मारत नाही, उगं कमी पाणी चालतं. तर त्याकरता आपल्याला या ठिकाणी 7.5 HPचे <clears throat> सौर ऊर्जेचा बसावा लागेल, तेव्हा ते पाणी मारेल. बघा या ठिकाणी 7.5 HP या साईडला, पण हे आपलं नाही, हे दुसऱ्यांचं आहे थोडक्यात. हे 7.5 HPचं असं असतं आणि 5 HPचं असं असतं. तर या ठिकाणी जेव्हा मी 7.5 HP बसेल तर माझं 1.5 किलोमीटरपर्यंत पाईपलाईन पाणी मारू शकते. आणि ही अशी मी तुम्हाला मला जी अडचण आली मी तुम्हाला सांगितली, म्हणून मला तुम्हाला सांगायचं, तुमची लांबी कमी असेल, तुमची हाईट नसेल तर तुम्ही 3 HP 5 HPचा पंप बसवला तर काही अडचण नाही. तर जर तुमची हाईट खूप जास्त असेल, लांबी जास्त असेल तर तुम्हाला 7.5 HPचा पंप बसावा लागेल, कारण मागून तेवढी ताकद भेटली पाहिजे, असं मला तुम्हाला सांगायचे. आणि कोणालाही पंप पैसे द्यायची गरज नाही, तुम्ही ऑनलाईन स्वतः फॉर्म भरू शकता किंवा शेतीमध्ये जाऊन तुम्ही 100 रुपये दिल्यावर तुमचा फॉर्म भरून होतो. त्याच्याकडून जो ID येतो तो ID घ्यायचा, गुगलला सर्च करायचा, टाकायचा, तुम्हाला ते दाखवतं. तुम्हाला आता तुम्हाला त्यांचा मेसेज आला, तुम्ही मोटर घेऊ शकता, काय घेऊ शकता, त्यांना तुम्ही तो ID टाकायचा, ते तुमचं मोटर चूज करायची, कोणालाही काही पैसे द्यायची गरज नाही आणि तुम्ही स्वतः ऑनलाईन पैसे भरू शकता. जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी आपण सोलर पंप बसवला आहे, हा आहे 5 HPचा सोलर पंप. तर मित्रांनो माझ्याकडून चुकून मी जास्त हेडची मोटर घेतली, माझ्याकडे 70 मीटर हेडची मोटर मी घेतली गेली आणि ती मोटर घेतल्यामुळं माझी तेवढी हाईट नसल्यामुळं ती मोटर तिथं पाणी मारत नाही, विहिरीपाशी पाणी मारत नाही. जर कोणाला 7.5 HPची मोटर पाहिजे असेल सौर ऊर्जा पंपाची, म्हणजे हेड 7.5 HPचा हेड लागत असेल, आपलं सॉरी 70 मीटर हेड लागत असेल, 70 मीटर हेडची मोटर माझी अवेलेबल आहे. आपण तो तुम्हाला स्वस्त किमतीमध्ये देऊ. वापरलेली नाही आहे, फक्त पाणी मारलं म्हणून चेंज केली आणि मी आता या ठिकाणी 30 मीटर हेडचा पंप टाकलेला आहे. तर तुम्हाला जर 70 मीटर हेडची मोटर लागत असेल तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. मी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर देईल आणि त्याच्यावर तुम्ही कॉल करा.